प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे: सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner तालुक्यामधील कासारा दुमाला या ठिकाणी असणाऱ्या एक गरीब कुटुंबामधील व्यक्ती प्रकाश वाघमारे यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1979 रोजी कासारा दुमाला या गावामध्ये झाला. प्रकाश वाघमारे यांना ललू मामा म्हणून ओळखलं जातं आणि प्रथम त्यांनी कामाला सुरुवात करत असताना मेन रोड येथील राजस्थान थिएटरमध्ये डोअर कीपर म्हणून काम केलं. त्यानंतर याच ठिकाणी बुकिंग क्लार्क म्हणून त्यांची पदोन्नती झाली आणि राजस्थान थिएटरमध्ये नोकरी करत असताना 1999मध्ये माधव थिएटर या ठिकाणी त्यांनी मॅनेजर पद भूषवलंय आणि 2012ला डेव्हलपर क्षेत्रामध्ये उतरून त्यांनी आपला नावलौकिक मिळवला आणि 2017मध्ये इलेक्ट्रिकल लाईनमध्ये उतरून त्यांचं नाव त्याही क्षेत्रामध्ये त्यांनी झळकवलंय आणि आपल्या सवयीनं भोळा आणि मायाळू असा त्यांचा स्वभाव असल्यामुळे त्यांनी सर्व नागरिकांना आपल्या मोहमायेमध्ये अडकून टाकलं. प्रकाश वाघमारे उर्फ लल्लू मामा हे समाजकार्यामध्ये पण अग्रेसर आहेत. गोरगरीब जनतेला ते नेहमी वेगवेगळ्या परीनं मदत देखील करतात. अशा या व्यक्तिमत्वाचा 15 फेब्रुवारी रोजी संगमनेर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करण्यात आलाय. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संगमनेर शहरामध्ये आणि कासारा दुमाला येथील राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुका अध्यक्ष राजाभाऊ खरात, जिल्हा कार्याध्यक्ष प्रवीण गायकवाड, शहराध्यक्ष सुनील भाऊ जाधव तसेच युवा तालुका अध्यक्ष संदीप भाऊ दळवी, कासारवाडी सरपंच राजाभाऊ त्रिभुवन, शिवसेनेचे गटप्रमुख रवी गिरी तसेच संतोष घेगडळमळ, संतोष जेधे, प्रशांत घेगडलमळ तसेच ऋषिकेश गुंजाळ, BK Gaikwad sir, माजी सरपंच नारायण शिंदे, माजी उपसरपंच तुळशीराम सातपुते, सदस्य दीनानाथ नाईक तसेच राष्ट्रवादीचे अशोक काळे, सदस्य सागरभाऊ वाळके, उपसरपंच कासारा दुमाला अशोक वाळके, अमृतवाहिनी बँक संचालक बाळासाहेब वाळके, ग्रामसेवक सुनील खैरनार, ग्रामपंचायत कर्मचारी सर्जेराव सोनवणे तसेच सामाजिक कार्यकर्ते कैलास घोडेकर, संतोष डेंगळे सर, अशोकराव सावंत, माजी उपसरपंच आशाताई काळे, सदस्य मच्छिंद्र बर्डे, माजी उपसरपंच मोहनराव सावंत, सामाजिक कार्यकर्ता कैलास नाईक तसेच संगमनेर MSCBचे DY Dhananjay Khairnar, साईकृपाचे रवी ढेरंगे, आकाश इले, शशिकांत गायकवाड, इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर किरण भरितकर, शिवाजी अभंग, राहुल सातपुते, कुटे उमाप कॉन्ट्रॅक्टर परबत, RPIA उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे, विजय खरात, अनिकेत गायकवाड, गणेश पवार, शुभम गायकवाड, सुरेश त्रिभुवन, ॲडव्होकेट सोलके साहेब, टोटल लोन फायनान्स विजय पवार आदी मान्यवर मंडळी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होती. यावेळी अनेकांनी प्रकाश वाघमारे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
चे मित्र आदरणीय प्रकाश वाघमारे उर्फ लल्लू मामा यांचा आज 15 फेब्रुवारी रोजी वाढदिवस असल्या कारणाने खऱ्या अर्थानं ज्या माणसाने आपल्या आयुष्यामध्ये दलित पॅन्थरपासून चळवळीमध्ये काम केलं, म्हणजे हाफ चड्डीवर असताना कुठल्याही प्रकारचं स्वतःच्या घरचा विचार न करता बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीमध्ये स्वतःहून उभं राहून समाजाच्या ज्यावेळेस अन्याय होतो, अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेस स्वतःही रोड उभं राहून रस्ता रोको करणे असेल किंवा अन्यायाच्या विरोधात शासकीय कंपनी, शासकीय माणसांशी विरोध करणे असेल, हा संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट असो, त्यामध्ये तहसीलदार असो, प्रांत असो, या ठिकाणी स्वतः उभा राहून स्वतःच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तसेच ज्याच्या लोकांना अन्याय झालेला असेल त्या लोकांच्या हक्कासाठी न्यायासाठी भांडणारा आमचा मित्र प्रकाश वाघमारे याच्या वाढदिवसानिमित्त खऱ्या अर्थानं आम्ही सर्व दलित संघटना एकत्र येऊन त्याला या वाढदिवसाच्या कोटी कोटीची शुभेच्छा देतो. आणि त्याची जे लहानपणापासून आत्तापर्यंत त्यांनी जे काम केलं त्याच्याकडून असंच समाजसेवा व दलित सेवा व संपूर्ण कुठल्याही जाती धर्म न पाळता गोरगरिबांची सेवा त्याच्या हातून घडो अशी मी विनंती करतो. आणि भगवान बुद्धांना एकच विनंती करतो का त्याचं आयुष्य सुंदर सुखी, त्याचं कुटुंब सुंदर सुखी, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं टेन्शन न राहता त्यांनी मन मोकळं राहून जनसेवा करावी अशी त्याला मी शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी जे मला आज प्रेम दिलं व्हॉट्सअपच्या द्वारे किंवा मोबाईलच्या द्वारे, अजून प्रत्यक्ष फोन करून ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांचा मी सच्चा ऋणी आहे. आणि भावी आयुष्यामध्ये मी माझ्या समाजासाठी आणि माझ्या मित्रांसाठी जे काय करेल ते चांगलंच करेल. यांचं प्रेम मला असंच राहू द्या. माझ्यासाठी माझे मित्र, माझे सहकारी, माझी फॅमिली जे काही आहे ते खूप चांगलं आहे. माझ्या गावाच्या प्रेमाने मी आजपर्यंत इथपर्यंत आलो आहे. लोकांबरोबर काम करतो, त्यांच्याबरोबर जे काय प्रेम मिळतं त्यांच्या प्रेमाच्या जोरावरती मी आजपर्यंत उभा आहे आणि असंच प्रेम मला त्यांच्याकडून मिळू दे अशी सदिच्छा इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या सर्व संगमनेर तालुक्याच्या आंबेडकर चळवळीतले आमचे लाडके नेते आमचे प्रकाश भाऊ उर्फ लल्लू वाघमारे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही समस्त संगमनेर तालुक्यातील सर्व आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते तसेच सर्व मागासवर्गीय सेलमधले कार्यकर्ते तसेच महिला भगिनी यांच्या वतीने आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच इतरही सर्व RPIचे कार्यकर्ते यांच्या वतीने आम्ही लल्लू भाऊ वाघमारे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आमच्या म्हणजे मी लल्लू भाऊ वाघमारे यांच्यापेक्षा एक वर्षांनी लहान आहे, परंतु जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या चळवळ आहे या चळवळीमध्ये जे काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे आणि गोरगरीब समाजाला कशा पद्धतीने न्याय द्यायला पाहिजे हे जे आम्हाला जे समजून सांगण्याचं काम जे केलेलं आहे, आमचे मोठे बंधू म्हणून आम्ही सांगतो की आम्हाला गर्व वाटतो की प्रकाश भाऊ वाघमारे यांनी आम्हाला जे प्रत्येक ठिकाणी जे म्हणजे जे म्हणतात ना की मार्गदर्शन करण्याचं काम जे केलेलं आहे हे लल्लू वाघमारे आहेत. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतले समस्त जे आमचे नेते कार्यकर्ते तसेच जे पुढारी असतील यांना सर्वांना हसतमुख सतत कार्यरत आणि मार्गदर्शन करणारे आमचे लल्लू वाघमारे यांना पुढील आयुष्यामध्ये यांची कुठेतरी आम्हाला सतत साथ लाभो आणि आम्हाला सहकार्य करो अशीच आम्ही वाढदिवसाच्या निमित्ताने यांच्याकडनं अपेक्षा करतो व सर्व आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी लल्लू वाघमारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
इथे जमलेले सर्व मित्रमंडळी तसेच आपले आज लल्लू भाऊच म्हणतो आम्ही त्यांना, पण त्यांचं प्रकाश नाव आहे, तर प्रकाश वाघमारे. तर त्यांचं असं एक समाजकार्य खूप आहे त्यांच्या हातून. आता पण मी जसं म्हणजे त्यांचा मी तर खूप ज्युनियर आहे, पण त्यांच्या हाताखालीच आतापर्यंत मी आता शिक्षक पेशा आहे माझा. तर लल्लू भाऊंचं असं समाजकार्य आहे तर ते सर्वांना बरोबर घेऊन चालतात. अक्षरशः त्यांच्या हातून सत्कार्य इतकं छानपैकी घडतं तर त्यांना म्हणजे असं एखादं आपण म्हणतो निगेटिव्ह थिंकिंग कोणतीच दिसत नाहीत, तर ते नेहमी पॉझिटिव्ह असतात. आप्तेष्ट मित्रमंडळी तसेच इतर नेते मंडळी, कासारा दुमाला येथील समस्त इतर ग्रामस्थ किंवा सदस्य असतील ते सर्व यांच्या वतीने मी आज लल्लू भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या हातून आपलं आंबेडकर चळवळीविषयी असलेलं सत्कार्य खूपच मोठं आहे आणि इथून पुढे पण असंच सत्कार्य घडत राहो एवढं मी दोन शब्द व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
कासारा दुमाला गावचे सामाजिक कार्यकर्ते प्रकाश भाऊ वाघमारे यांचा आज वाढदिवस. प्रकाश भाऊ हे कासार दुमाला येथील प्रत्येक सामाजिक कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होत असतात, त्यामुळे त्यांचा मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार आहे. प्रकाश भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त कासार दुमाला गावातील ग्रामपंचायत, सर्व संस्था यांच्या वतीने प्रकाश भाऊ वाघमारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे परममित्र प्रकाश भाऊ वाघमारे यांना कासारा दुमाला गावच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे बंधू प्रकाश शेठ वाघमारे यांना शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. त्यांचे शाळेत खूप सहकार्य राहतं कायम धडाडीचं, त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शाहू फुले आंबेडकर दत्तू नाईक तालुका उपाध्यक्ष शिवसेना यांच्या वतीने लल्लूभाऊ वाघमारे सामाजिक कार्यकर्ते यांचं कार्य एकदम चांगले आहे. त्यांच्या मिसेसचं बी काम ग्रामपंचायतीमध्ये एकदम चांगले आहे. तरी पण मी त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आणि लल्लू वाघमारेला वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.